क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी शिवराज इंगवले कराड या गाडीला उत्तेजनार्थ क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सरकार आणि एक्क्याची गाडी पाहिली, हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी आहे. त्याचबरोबर फायनल साठी 8 गाड्या पाहिल्या आणि 8 गाड्यांच्या मध्ये आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी ओम नमः शिवाय बाजी ग्रुप गुरसाळे या गाडीचा 8वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. नाशिक एक्सप्रेस गुरसाळेकरांचा बाजी आणि संभाजी पाटील गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि बाजीची 8व्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. त्याचबरोबर कराड दक्षिण केसरी विंगकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावली गाडी दारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा 7वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम आणि विश्वजित भैया गणेशराव देशमुख अपसिंगेकरांचा राहुल्या, राहुल्या आणि संग्रामची गाडी आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकासाठी पात्र केली मामा ड्रायव्हर विरवडेकरांनी. त्याचबरोबर आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी, 6वा क्रमांक कराड दक्षिण केसरीचे 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगा शिवनगर मुन्ना घोरपडे विंग या गाडीचा 6वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सार्थक विजय पाटील आगा शिवनगर मुन्ना घोरपडे विंग यांचा राणा आणि त्यांच्यासोबत वैभव काकडे धोंडेवाडीकरांचा संभा. सुंदर अशी गाडी पाहिली राणा आणि संभाची आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली पक्षा ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी कराड दक्षिण केसरीसाठी पात्र झाले. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी बाजीगर ग्रुप कोपर हवेली या गाडीचा 5वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. बाजीगर ग्रुप कोपर हवेली स्वर्गीय संजय शामराव जगदाई शिरवडे आणि सुंदर ग्रुप कोणेगाव यांचा घरचा साथ पाहिला. सुंदर आणि निशान हे आजच्या मैदानातील 5 नंबरची गाडी 5 नंबरसाठी पात्र केली दिनेश ड्रायव्हर रिसवडकरांनी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनहिरा इलेक्ट्रिकल्स कराड आमदार 72 72 हेमंत करंडे शिवाजीनगर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सोनहिरा इलेक्ट्रिकल्स कराड हेमंत करंडे शिवाजीनगर कृष्णनाथ मामा कडेकर भंगारपाडा ऋषिकेश जाधव अजिंक्य जाधव यांचा घरचा साज पाहिला. बच्चा आणि आमदार 72 72, बच्चा आणि आमदार 72 72 या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पात्र केली रवी ड्रायव्हरने. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी कुमारी जान्हवी राजकुमार सावंत किवळ या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. किवळकरांच्या नावावरती नसीब आजमावलं. गोरक्षेड मांगडे, मांगडेवाडी पुणे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, सचिन मामा पिंपोडेकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत पाहिला मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील, आनंद शेठ तारेकर, मानगर पारगावकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली वादळ आणि सोन्याची. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली सचिन मामा पिंपोडेकरांनी. दोन गाड्यांमध्ये अटी आणि तडीची लढत झाली. सुंदर असं भव्य आणि दिव्य विंगकरांचं एक दुसरा एक बैल कराड दक्षिण केसरी मैदान आणि या मैदानातला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी कृष्णा पांडुरंग पाटील वावंजे, पैलवान ग्रुप ललगुण, विकी सुतार या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान ग्रुप ललगुणकरांचा फौजी आणि त्याच्यासोबत पाहिला सचिनदादा जगताप सासवड, बलमा ग्रुप तडवळेकरांचा बलमा. सुंदर गाडी पाहिली बलमा आणि फौजीची. सुंदर गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी, प्रथम क्रमांकाचे मानकरी, कराड दक्षिण केसरीचे मानकरी, तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मोहम्मद मुजावर अरमान रियाज मुजावर विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला. मोहम्मद मुजावर अरमान रियाज मुजावर या नावावरती नसीब आजमावलं. उजवीला पाहिला उत्तम शेठ गवळी दहिवले बदलापूर, किरणप्पा कालगाव शाळगाव यांचा सप्त हिंद केसरी भारत आणि त्यांच्यासोबत पाहिला दुर्वा अक्षय मत्रे, आकाश शेठ, शंतनू शेठ, भूषण शेठ जाधव आणि सचिन नाना थोरात नरसिंगपूरकरांचा राणा. राणा आणि भारत या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली दुर्याडावर शिवतरकरांनी. या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालका.